शेतकरी मित्रांनो, डेअरी फार्मबद्दल संपूर्ण माहिती आपण बघितली. त्याच्याच बाजूला त्यांनी स्वतःचं असं ऑफिस पण केलेलं आहे. जेव्हा आपण म्हणतोय की शेती असेल किंवा dairy farming असेल त्याच्याकडे एक प्रॉपर व्यवसायासारखं आपण पाहावं तेव्हा ह्या सर्व गोष्टी यामध्ये आल्याच पाहिजेत. कारण आज दररोजच्या त्यांच्याकडे दोघं तिघं जण कंटिन्यू भेटायला येत असतात, कण त्यांना माहिती सांगणं असेल, त्यांना चांग त्यांना पाहुणचार करणं असेल किंवा स्वतःसाठी पण एक बसायला चांगली व्यवस्था असणं, त्यासाठी त्यांनी बाजूलाच एक छोटी खोली करून त्यामध्ये ऑफिस हे केलेलं आहे. यामध्ये आपल्याला इथे एक नोटीस बोर्ड दिसतोय, त्यामध्ये त्यांनी नोट्स असे दररोजचं काय काय होत असेल अपडेट किंवा मागच्या एक महिन्यात काय अपडेट केलेलं असेल असे नोट्स त्यांनी लिहिलेले आहेत. ह्या नोंदी ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण हा व्यवसाय करतोय त्या व्यवसायाकडे एक dairy farm जरी असेल तर व्यवसाय म्हणूनच पाहावा आणि जर असं नोंदी केल्या तर नक्कीच आपल्याला लेखाजोखा जो असतो तो मेंटेन ठेवता येतो आणि नक्की आपण फायद्यात आहे का, किती आपल्याला प्रॉफिट मिळत आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्याला समजत असतं. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचं, जसं तुम्हाला आपला विषय झाला की रेकॉर्ड किपिंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय डेअरी फार्मिंगमध्ये. याच्यासाठी कसं होतं, हे आम्ही केवळ केले स्वतःसाठी केले की नाही का दुसऱ्याला दाखवण्यासाठी केले. जसं तुम्हाला मग प्रोडक्शन कॉस्ट, इथं प्रत्येक महिन्याची कॉस्ट लावलेली असती. आज ही नोव्हेंबर महिन्याची पाच हजार आठशे चाळीस लिटर दूध निघलं. टोटल क खर्च झाला एक लाख एक हजार सातशे पन्नास रुपये. प्रोडक्शन कॉस्ट आली सतरा रुपये चाळीस पैसे. डिसेंबर महिन्यात आली वीस रुपये सदतीस पैसे.
इथे दर किती भेटलेला
आता इथं दर होता साधारण एक तेहतीस तेहतीस चौतीस रुपये होता, तेहतीस हां नोव्हेंबरमध्ये.
ॲव्हरेज नोव्हेंबरमध्ये? आणि ते द- दूध निघलेलं तेव्हा पाच हजार आठशे चाळीस लिटर.
दूध निघालं पाच हजार आठशे चाळीस लिटर. डिसेंबरमध्ये पाच हजार पंच्याहत्तर लिटर निघालं. इथं ऑक्टोबरमध्ये निघले इथे एकोणचाळीस रुपये दर होता आम्हाला. आम्हाला दर बस एक बेसिक रेट एकोणचाळीस होता, पण आम्हाला क्वालिटीमुळं साडे एक्केचाळीस, चाळीस, बेचाळीसपर्यंत बसत.
ऑक्टोबरमध्ये.
हां, ऑक्टोबरमध्ये साधारण एक डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून दर ढासळायला चालू झालं बत्तीस.
आणि दर ढासळला कधी? ओके
मग अगदी डिसेंबर एंडिंगला तर शेवटच्या दहा दिवसात तर फार तीस, एकोणतीस, बत्तीस रुपयाच्या आसपास आले.
ओके ओके ऑक्टोबरमध्ये सहा हजार दोनशे चाळीस लिटर दूध निघालेलं.
तो टोटल पशुखाद्य गेलं सत्तर हजार रुपयाचा, चारा गेला तेहतीस हजार रुपयाचा आणि उत्पादन खर्च आला सोळा रुपये पन्नास पैसे.
ओके.
तसंच सप्टेंबर महिन्यात पंधरा रुपये एकोणसत्तर पैसे आला. ऑगस्ट महिन्यामध्ये आठ, आता हे जरा पुसट झालं आहे, अठरा रुपये त्र्याहत्तर पैसे आला. सगळ्यात महत्त्वाचा प्रोडक्शन कॉस्ट तर महत्त्वाची आहे.
ॲव्हरेज कॉस्ट एकच राहते, म्हणजे थोडीफार कमी मागं होते, पण जर इथं ॲव्हरेज बघितली तर आपण म्हणतोय की पशुखाद्याला तुमचे सा पासष्ट ते सत्तर हजारच्या आसपास खर्च होतात वर्षाला, सॉरी महिन्याला, आणि चाऱ्याचा खर्च हा पस्तीस हजाराच्या आसपास आहे.
हां, एक एक दोन हां पन्नास पैसे ते दोन पंधरा रुपयाच्या खर्च महिन्यात पस्तीस, हां एक लाख रुपये खर्च प्रत्येक महिन्याला होतो. आणि त्याच्याचबरोबर आज हा जे हे ज्या हा डाटा जो आहे तो जानेवारी महिन्याचा आहे.
बरोबर.
आज जानेवारी महिन्यात आपल्याला काय करायचं हे सगळ्यात महत्त्वाचं पशुखाद्य भविष्याचं कळलं पाहिजे.
आणि ह्यामध्ये आपण स्वतःचं जे आपण कष्ट म्हणतोय, जे आज तीन माणसं तुमच्याकडे आहेत ते आपण ठेवताय का यामध्ये?
हो, कसं होतं माहिती आहे का, आज गोठ्यामध्ये एवढं काम करावं लागतं. जर समजा आपण एखाद्या रूममध्ये भाड्यानं राहिलो तर त्या खोली भाडे एक हजार रुपये त्या प्रत्येक व्यक्तीला असं पर हेड, आणि मेस एक तीन हजार रुपये, म्हणजे चार हजार रुपये असं राहिले तर त्या व्यक्तीला खर्च आहे, न काय काम केले तर.
हं. बरोबर, बरोबर.
मग तेवढंच काम फक्त चार हजाराचं इथं केलं जातं. म्हणजे चार तरी बारा हजार रुपयाचं काम फक्त आम्ही फार्ममध्ये करतो. आज त्या बारा हजार रुपयात आम्हाला ॲव्हरेजली जर नफा बघायला गेलं तर सरासरी एक लाख रुपये प्लस नफा राहतो.
अच्छा.
अगदी सरासरी ॲव्हरेज विचार, कधी दीड लाख रुपये राहतो, कधी एक लाख चाळीस हजार. आता दर कमी झाले तर पंचावन्न साठ हजार रुपये अजून नफा राहतोय. तर तो का राहतोय तर केवळ याच्यामुळं. जसं तुम्हाला म्हटलं, आज जानेवारी महिन्यात आपल्याला काय करायचं आहे, भरवायचे काय
मला आता दर डिसेंबरमध्ये कमी झाले तर डिसेंबरचं मला एक सांगू शकता की महिन्यात आपल्याला अ, किती खर्च झाला आणि किती नफा राहिला तो?
आज डिसेंबर महिन्यात आज इथं किती पाच हजार पंच्याहत्तर लिटर दूध निघले सरासरी, म्हणजे एक एकशे सत्तर टोटल एकोणीसच गाई होती त्या.
हं. पाच हजार पंच्याहत्तर. किती गाई होत्या तेव्हा? एकोणीस.
हां, एकोणीस दुधाच्या त्यातल्या साधारण एक तेरा पंधरा असतील, पंधरा पंधरा पंधराच्या आसपास.
आणि दुधाच्या? ओके, तेव्हा डिसेंबरमध्ये. हं. पाच हजार पंच्याहत्तर लिटर दूध निघलेलं तेव्हा
आणि टोटल हा दूध पाच हजार पंच्याहत्तर निघालं. इथं पशुखाद्य थोडं कमी गेलं गाई आटल्यामुळे सदुसष्ट हजाराचं गेलं, आणि चारा फक्त जास्त गेला छत्तीस हजार रुपयाचा. आणि इतर एक दीडशे रुपये एक सिमेन एक गाय लावली आणि टोटल वीस रुपये कॉस्ट आला. तर याच्या महिन्यामध्ये आम्हाला ॲव्हरेजली दर आता कसं झालं, पहिल्या आठवड्यात पस्तीस रुपये दर होता, दुसऱ्या आठवड्यात तेहतीस आला, परत तीस रुपये आला, असं झालं. तर ॲव्हरेजली एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये राहिले त्या महिन्यामध्ये डिसेंबर.
डिसेंबरमध्ये. मग तोच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हा आकडा जास्त होता.
हो, डबलच होता ना. आज सप्टेंबर ऑक्टोबर सप्टे ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर हे तीन महिन्यात तर फुल दर होता आमच्याकडे.
अच्छा.
आता कसं होते काय, तुम जसं तुम्हाला म्हणतो प्रत्येक भाग बदलेल तसं दर बदलत जाते, तर जिथं कॉम्पिटिशन असेल तिथं आणि गुणवत्तेनुसार तर प्रत्येक ह्याच्यामध्ये दर कमी जास्त होत गेले.
हं, हं. हे ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर हे तीन महिने सर्वोच्च गेले असे म्हणू शकतो आपण आतापर्यंत.
हो, सर्वोच्च. तसं म्हणायला गेलं तर आमच्यासाठी प्रत्येक दिवस हा सगळा फायद्यातलाच आहे किंवा सगळा सर्वोच्चच आहे.
ओके. हं,
आणि कसं होतं डेअरी फार्मिंगमध्ये प्र कुठलाही दिवस सर्वोच्च किंवा कमी नसतो, प्रत्येक दिवस सारखाच असतो.
हं.
या आज दराच्या बाबतीत, हां दराच्या बाबतीत म्हटलं तर आहे, पण दर हा मॅटर करत नाही.
म्हणजे दराच्या बाबतीत म्हणतो आपण.
मॅटर काय करते सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्शन कॉस्ट.
पण हे आपण म्हणतो मॅटर जर करत नसला तरी चाळीस पन्नास हजार रुपये लॉस आहे असं आपण म्हणू शकतो यामध्ये.
हो आहे ना. मग सांग म्हणतात ना, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तो कशामुळे तो जो सो सू शकतो तो केवळ शेतकरी आहे. आज
हा, पण मी तेच म्हणतोय की पोशिंदा आपण म्हणतो, पण पुढून तशा प्रकारचा आपल्याला रिस्पॉन्सच मिळत नसेल तर किती आपण सहन किती करायचं असं पण आहे ना.
नाही, बरोबर आहे ना. आता कसं होते हो का, एका दोन व्यक्तीने काही होणार नाही.
हम्म.
मग आपण काही दर आपल्या हातात नाहीत धरून चला. समजा कदाचित दुधाचं उत्पादन वाढलं असेल, भेसळ वाढली असेल, काय एक्स वाय झेड काय पण करणं झालं असेल, पण आपल्या हातात काय आहे ते शेतकऱ्यांना आपल्या हातात आहे ते तर कमीत कमी केलं पाहिजे.
बरोबर.
काय आहे तर उत्पादन खर्च कमी करणं ते सगळ्यात आपल्या हातात आहे. मग त्यात बाकी सगळ्या व्यवस्थापनाच्या गोष्टी त्या.
हम्म, हम्म, हम्म.
जरी चाळीस पन्नास रुपये कमी झाले असतील या महिन्यात तरी तुम्ही नाराज नाही आहे.
नाही नाही, आज प्रत्येक म्हणजे गोठ्यामध्ये येताना किंवा प्रत्येक आमचा दिवस एकदम पॉझिटिव्हिटी घेऊन येत असतो, पॉझिटिव्हिटीनं उगवत असतो आणि पॉझिटिव्हिटीनेच माळ मावळत असतो. आज प्रत्येक कोणी कोणी येऊ द्या, माझं दराशी भांडण नसतं. माझं फक्त एकच स्वतः म्हणजे धंद्यावर लक्ष केंद्रित केले की उत्पादन खर्च कमीत कमी कसा येईल आणि मी जास्तीत जास्त कसा धंद्यात डेव्हलप करत जाईल.
अगदी बरोबर. अ, आता हे सगळं आपण पाहतोय, हे नोंदी ठेवल्यामुळं आपल्याला शक्य आहे, नाहीतर कुठल्या शेतकऱ्यांकडे एक दोन महिन्या पाठीमागचं पण काही नसतं रेकॉर्ड.
नाही नाही, आमच्याकडे दोन हजार <clears throat> या वहीमध्ये दोन हजार सोळापासून नोंदी द्या.
ओके.
आज हे ह्या रजिस्टरची सुरुवात आम्ही स्वतःसाठी केली होती.
हां.
हे आमचे गो त्रिशा डेअरी फार्म गोठ्याचं नाव आहे.
ओके.
गाईचे टोटल माहिती आहे, अगदी गाईचे नाव, नंबर, वजन, गाईचे वर्णन, जात, खरेदी दिनांक आणि इथं टोटल आहे.
हम्म, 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 हम्म,
जसं तुम्हाला म्हणलं कन्झम्पशन रेट अगदी नव्वद टक्के पहिल्या माझावर गाई राहते.
हम्म.
तर इथं आहे दोन हजार बावीसला पहिल्या माझावर, दोन हजार आठव्या महिन्यात बावीस, दहाव्या महिन्यात तेवीस, नवव्या महिन्यात चो तेवीस.
कॅपॅसिटी. हम्म, हम्म,
इथं प्रत्येक माझावरती गाभण राहिलेली आहे.
हम्म,
आणि इथं लसीकरणाचं दिलं आहे, लसीकरण कुठलं कुठलं लसीकरण कुठलं कुठलं केलं, आजार जसं रेकॉर्ड बनवलं काय गाय असं कंडिशन आजारी पण पडल्या नाही.
हम्म, हम्म. हां, हां.
आता या गाईचं पण तसंच आहे. या गाईचं नाव ज्या गाई मालकाकडून आणल्यात काय काय त्या गाय त्या लोकांची नावं दिल्यात.
हम्म, हम्म,
चाळीस हजार रुपये, जसं आपली मगाशी बोलणं झालं, चाळीस हजार रुपयाला गाय आणली होती, ही चाळीस हजार रुपयाची गाय साधारण प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला कंटिन्यू एकाच माझावरती कन्सिव्ह झाली ती.
हम्म. चाळीस हजार रुपये. हम्म, हम्म,
इथं आजारी पडली होती, मॅडम लक्ष दिलं, जे काही उपचार केले जातात ते पण इथं लिहिले जाते.
हम्म. बरोबर.
असं प्रत्येक गायचा डाटा याच्यामध्ये लिहिलेला आहे.
हम्म.
म्हणजे हे केवळ केलं आहे आमच्यासाठी केले नाही की दुसऱ्यांच्या फायद्यासाठी केले
बरोबर. अन को- कुठे आपल्याला काय दाखवायचं नाही, जे काय करायचं ते आपल्या प्रॉफिटसाठीच करायचं आहे.
नाही, प्रॉफिटसाठी करायचं.
बरोबर.
आज कसं होतंय, आज लोक पंजाबला जातात, कोण बेंगलोरला जाते, अहो आपल्या इथं सोनं आहे पण आपण ते गेलं पाहिजे. कसं होते, लोक काय करतात की ह्याचं त्याचं बघायचं, ह्यानं लाखाची आणली की त्यानं दीड लाखाची आणायची, त्यानं दोन लाखाची आणायची आणि डब्यात किंवा खड्ड्यात जायचं. असं नाही केलं पाहिजे. शेतकऱ्यानं सगळ्यात महत्त्वाचं लक्ष अजून पण मला सांगणे शेतकरी मित्रांनो की लक्ष तुम्ही चाऱ्याकडेच दिलं पाहिजे. स्वच्छ चारा, शुद्ध पाणी, निर्जंतुक पाणी, स्वच्छ चारा, पौष्टिक चारा आणि उत्कृष्ट व्यवस्थापन हे असेल ना तर उत्पादन खर्च तुमचा वीस रुपयाच्या पुढे जाणार नाही.
अगदी बरोबर. अं, शेतकरी मित्रांनो, अतिशय खूप त्यांच्या अनुभवातले जे आत्तापर्यंतचे जे आहेत गोष्टी ते त्यांनी आपल्याला संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण तरीही तुम्ही शेवटपर्यंत पहा पाहिला व्हिडिओ, त्याबद्दल आपले धन्यवाद. सर, आपलेसुद्धा धन्यवाद. आणि अशा प्रकारचे मी म्हणेन की नोटीस बोर्ड प्रत्येक डेअरी फार्मर्समध्ये असावेत.
नाही, गरजेचं आहे प्रत्येक शेतकऱ्यांना. अगदी नोटीस बोर्ड कसं होतं प्रत्येक, आता माझं इंजिनिअरिंग झालं आहे, मी माझ्या क्वालिफिकेशन ते
हम्म, हम्म. बरोबर.
अगदी बरोबर.
मांडलं, पण प्रत्येकालाच असं मांडता येईल असं नाही. अगदी साध्या कागदावरती, किंवा मी म्हणत नाही आता हे आमचं रजिस्टर आहे, मी म्हणत नाही माझं रजिस्टर तुम्ही घेऊन जावं, अगदी तुम्ही साध्या वहीवरती लिहिलं तरी काय नाही, फक्त रेकॉर्ड किपिंग तुम्ही ठेवा. आणि माझा शेवटचा प्रत्येक पशुपालक शेवटचा सल्ला असेल की मनापासून जिद्दीनं चिकाटीनं अगदी तरुण पशुपालकांना अगदी याच्या त्याच्या मागं किंवा नेते मंडळीच्या मागं सर्व्हिससाठी न लागता स्वतःचा dairy farm उभा करा, स्वतःचा व्यवसाय उभा करा.
आता हे आता जे बोलला तुम्ही, जेव्हा आपण गाव गावाकडे राहतो, dairy farm चालू करतो, तेव्हा बरंच आपलं लक्ष राजकारण असेल किंवा बाकीच्या घडामोडी असेल त्याकडे साहजिक ते जातं. आपल्या बाबतीत असं कधी काय होतंय का?
नाही नाही, आज अशी कंडिशन झाली की पाच वर्षापूर्वी मला कोणी ओळखत नव्हतं, म्हणजे अनिल अभंग ही व्यक्ती गावात आहे का नाही हे माहीत नव्हती.
ओके.
आज जर एखाद्या गावात जे आमचे विजिटर येतात आल्या, कसं होतं आज प्रत्येकाला आपण लोकेशन शेअर नाही करू शकत, काही लोक अचानक येतात विचारत विचारत, तर ते आता आमच्या गावात माझ्या नावासारखे दोन तीन व्यक्ती येतात, सेम नाव सेम आडनावर, तर विचारते ते नक्की कुठलं ते मोठा गोठा आहे त्यांचा का ते ते डेअरी फार्मवाले, तशा डेअरी फार्मवाले, नुसतं गोठ्याचं किंवा नाव सांगितलं तर लोक अगदी सोडा येतात, इतकी ओळख झाली.
बरोबर. हम्म, हम्म.
मग एक समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण बदलला. आणि जी लोक म्हणतात ना की शेण काढतोय, काय करतोय, शेण काढतोय, बरेचसे सुरुवातीला आमचे पाहुणे किंवा रिलेटिव्ह म्हणायचे की काय लागा शेण काढत बसलाय. पण आज तरुण तरुणांना माझा एक सल्ला असेल, आज शेणाचं महत्त्व इतकं त्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असलेल्या तुळजाभवानीच्या माळ परडीला शेण लावतात, म्हणजे शेणाचं अमूल्य असं महत्त्व आहे.
बरोबर.
हा मग ते ते म्हणतात ना, जो शेणात रमला ना तो अख्ख्या जगात रमला.
अरे वा, खूप चांगल्या अनुभवातले जे बोल आहेत ते तुम्ही सांगितले ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आपण इथे थांबूया. आपले खूप खूप धन्यवाद, आपण टाईम दिला आणि आपले अनुभव जे काही ते सगळ्यांबरोबर शेअर केले, त्याबद्दल आपले खूप धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तो जास्तीत जास्त शेअर करा. आपले काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, ते सरांच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.